नाशिक शहरात तसंच परिसरात दैनंदिन घडणाऱ्या मोटरसायकल तसंच मोबाईल, लॅपटॉप चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीनं उपाययोजना करणं व आळा घालणं याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार विलास गांगुर्डे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक इसम हा चोरीचा लॅपटॉप विक्री करण्याकरता उपनगर नाका इथं येणार असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाल्यानं सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना कळवली असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, बाळू शेळके, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, विलास गांगुर्डे, चंद्रकांत गवळी, सोमनाथ जाधव, प्रवीण वानखेडे आदींनी सापळा लावून कारवाई करीत इसम नामे उमेश दादाराव धोंगडे, वय 21 वर्ष, राहणार पगारेमळा, आईसाहेब निवास, सूरज खरात यांच्या घरात भाडेकरू, उपनगर नाशिक यास लॅपटॉपसह ताब्यात घेऊन अधिक चौकशी करता त्यानं त्याच्या ताब्यातून TVS कंपनीची स्कूटी पेप मोपेड गाडी व TVS कंपनीची स्टार सिटी मोटरसायकल असा एकूण 90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्यास पुढील कार्यवाही कामी अंबड पोलीस ठाण्याकडे हजर केलाय. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सचिन जाधव, बाळू शेळके, प्रकाश भालेराव, शंकर काळे, विलास गांगुर्डे, चंद्रकांत गवळी, सोमनाथ जाधव, प्रवीण वानखेडे यांनी केली. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.